जुलै महिना सुरू झाल्यानंतरही विदर्भात पावसानं दडी मारल्यानं जलसंकटाचे ढग आणखी गडद झाले आहेत. विदर्भात अद्याप दमदार पाऊस न पडल्यानं बहुतांश जिल्ह्यातील मोठ्या धरणांची पाण्याची पातळी खालावली आहे. एकीकडे हवामान विभागानं विदर्भाला पावसाचा येलो अलर्ट देऊन देखील अंदाजाप्रमाणे पावसानं दांडी दिल्यानं शेतकऱ्यांचा हिरमोड झाला आहे. आजपासून पुढील 5 दिवस विदर्भात हवामान विभागानं पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला असून विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. आता बघूयात पुढील 5 दिवस विदर्भातील हवामानाची स्थिती काय असेल. नमस्कार, मी प्रियंका, आपण बघत आहात शंखनाद आवाज सत्याचा. आज गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर भारत हवामान विभागानं वर्तविली आहे. तर नागपूर, वर्धा, भंडारा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ वारा येण्याची शक्यता आहे. दिनांक 8 जुलैला गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती या ठिकाणी मुसळधार पाऊस येण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा या ठिकाणी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दिनांक 9 जुलैला वर्धा, अकोला, वाशिम या ठिकाणी मुसळधार पाऊस येण्याची शक्यता प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तविली आहे. तर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, बुलढाणा या ठिकाणी लक्ष असण्याची चेतावणी देण्यात आली आहे. वाशिम, बुलढाणा या ठिकाणी धोक्याची सूचना नाही, तर चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ वारा येण्याची शक्यता प्रादेशिक हवामान केंद्रांकडून वर्तविली जात आहे. दिनांक 11 जुलैला चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ व लक्ष असण्याची सूचना देण्यात आली आहे. तर गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा या ठिकाणी धोक्याची सूचना नसल्याचं सांगितलं जात आहे. पुढील 5 दिवसांचं विदर्भ हवामान: हलका ते मध्यम पाऊस, तापमान 32 डिग्री सेल्सिअस ते 24 डिग्री सेल्सिअस दमट हवामान. उद्या 8 तारखेला पावसाची शक्यता, कमी ढगाळ आकाश, तापमान 32 डिग्री सेल्सिअस ते 24 डिग्री सेल्सिअस दमट हवामान. दिनांक 9 जुलै 2024ला हलका ते मध्यम पाऊस, तापमान 31 डिग्री सेल्सिअस ते 24 डिग्री सेल्सिअस दमट हवामान. दिनांक 10 जुलैला पावसाची शक्यता कमी, ढगाळ आकाश, तापमान 31 डिग्री सेल्सिअस ते 23 डिग्री सेल्सिअस दमट हवामान.
दिनांक 11 जुलैला हलका ते मध्यम पाऊस, तापमान 30 डिग्री सेल्सिअस ते 23 डिग्री सेल्सिअस दमट हवामान असेल. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोवर नमस्कार.